हे जायचंय का नाही? उरक, किती वेळ झाला तुझं उरकण्यातच तास गेला बघ.
उरकलंय की उरकलंय की झालंय का? चला की मग.
हां, जायचं नाही का आपल्याला? रविवार आहे, एकतर उशीर केला आहे, ते पावसामुळे जरा धुण्याचं ह्याचं जरा वेळ गेला, त्यामुळे वेळ झाला जरा.
हा मग काय तर.
कालचं धुणं राहिलेलं इकडं पावसानं वातावरणानं थोडंसं हे झालं, त्यामुळे वेळ झाला बरं का निघाला आम्हाला.
हम्म.
तर आता आम्ही निघतोय. आता ते तुम्हाला तर पाठीमागच्या वेळेस आम्ही बस सांगितलं होतं, आम्ही गेलो लोटवाडीला गावठी पूनमच्या इकडं.
आज पण तिकडे जाणार आहे आम्ही.
आज पण तिकडं जाणार आहे आता.
गावठी पूनमच्या सासूबाईचं वर्ष श्राद्ध आहे, तर आम्हाला सांगितले त्यांनी
गावठी वर्ष श्राद्ध आहे आणि सांगितलं ते यायला, तरी आम्ही आता निघालो आहे आणि निघलंच पाहिजे. आणि सुखादुःखात सगळ्याच्या सामील होणं होणं हे माणसाचं माणुसकी आहे.
सामील झालं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट, आमचा भैया पण तिकडून यायला लागलाय, कारण आम्ही पण बहुधा थांबणार आहे, ती तिकडून येणार आहे ती.
हां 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 यायला लागले ते ते पण म्हणले या भाऊजी आपण पण जाऊ इथनं मिळून सगळी सुखादुःखात सगळ्यांच्या सामील होणं माणसाचं एक धर्म काहीतरी कर्तव्य असतंय.
हा सामील झालं पाहिजे.
मला जाऊया तर म्हणलं चल ये बाबा, मग आम्ही थांबतो तिथं, मग आपण जाऊया.
हा तर चला चला.
तर चला.
आणि गावातल्या काही वाईट लोकांना गावातले गाढव धरून आणावं आणि त्या गाढवावर तुकोबारायांना बसवलं. गाढवावर तुकोबारायांना बसवलं बरं का आई. आणि गाढवावर तुकोबारायांना बसवल्याच्या नंतर सगळे लोक हसायला लागले. आणि एका माणसानं पळत पळत जाऊन असं तव्याचं काळं आणलं आणि ते काळं माझ्या तुकोबारायांच्या तोंडाला लावलं. माझ्या तुकोबारायांच्या तोंडाला काळं लावलं ना आई, आणि माझ्या तुकोबारायांना गाढवावर बसवलं आणि ते गाढव गावातून मिरवायला लागले. गाढव गावाच्या वेशीपासून तुकोबारायांच्या घरापर्यंत आणलं. पण तुकोबारायांची बायको आवली तिला सहन झालं नाही. घराच्या बाहेर आली, स्वतःच्या मालकाला तुकोबारायांना गाढवावर बसलेलं पाहिलं, तोंडाला काळे बांधलेलं पाहिलं. तुकोबारायांची बायको बोलायला लागले, ए गावातल्या लोकांनो, अरे माझा पती भोळा आहे, माझा पती चांगला आहे, माझा पती गरीब आहे, म्हणून तुम्ही माझ्या तुकोबांना गाढवावर बसवलं नाही का? माझ्या तुकोबांच्या तोंडाला काळं लावलं नाही का? अरे वाटलं व्हावं तुमचं. असा शब्द माझ्या तुकोबारायांच्या पत्नीच्या तोंडातून गेला आणि माझ्या तुकोबारायांनी पत्नीच्या तोंडाला हात लावला आणि पत्नीला बोलायला लागली तुकोबाराय, ए अगं वेडी आहेस का तू? अगं आवले, अगं वेडी आहेस का तू? का लोकांना शिव्या देते, का लोकांना श्राप देते? अगं गप, का लोकांना वाईट बोलते? आणि तुकोबारायांची पत्नी म्हणते, अहो मालक, यांनी तुम्हाला गाढवावर बसवलंय, तुमच्या तोंडाला काळं फासलंय मालक, लाज वाटते की नाही? अहो वाईट यातले लोक. आणि त्यावेळेस माझ्या तुकोबारायांनी पत्नीला सांगावं, अगं येडे बघ या लोकांचं किती प्रेम आहे माझ्यावर, यांनी मला गाढवावर बसवलंय आणि स्वतः पायी पायी चालतात. काय विचार येतो, काय विचार येतो? हा अहो काय, अहो आमच्या रानातलं कोणी खुरपून गेलं तर आम्ही भांडायला जातो. हा? आणि माझ्या तुकोबारायांनी सांगावं, अगं बघ त्यांचं किती प्रेम आहे, मला गाढवावर बसवलं नाही, पायी पायी चालतात. अहो मालक ते ठीक आहे, पण तुमच्या तोंडाला काळं लावलंय ना. अहो आगा आगा आवले आई, यांनी माझ्या तोंडाला काळं लावलं, याच्यात काय नवल आहे? मी रोज फक्त एक बुक्क्याचं एकच बोट माझ्या कपाळाला लावतो, माझा पांडुरंग अख्खा काळा आहे, माझ्या पांडुरंगाचं काळं यांनी लावलं, काही अडचण नाही. याला देव म्हणतात, याला संत म्हणतात. आणि आता ऐका, त्या तुकोबारायांना नीट ऐका, त्या तुकोबारायांचा अभंग आहे आणि त्या तुकोबारायांना लोकांनी गाढवावर बसवलं, तोंडाला काळं भाजलं, बाई पाठवली, गावातल्या एका माणसानं काठीच्या काठानं माझ्या तुकोबारायांना मार मार मारलं. पण त्याच माणसाकडे माझे तुकोबाराय संध्याकाळी तेल घेऊन जातात आणि म्हणतात, हो हो भट्ट, तुम्ही मारलंय मला, पण तुमची पाठ दुखत असेल चोपून देऊ का? त्याला संत म्हणतात. आणि अशा संत तुकोबारायनं माझ्या पांडुरंगाची भेट घेतली. नुसती भेट नाही घेतली तर माझ्या तुकोबारायांना नेण्यासाठी देवाला विमान पाठवावं लागलं आणि विमानात बसून माझे तुकोबाराय स्वदेह वैकुंठाला गेले. माझ्या तुकोबारायांचा शेवट गोड झाला, म्हणून तुकोबारायांना म्हणण्याचा अधिकार आला, शेवट तो भला माझा बहु गोड झाला. मडके महाराज आल्यापासून सांगता शेवट गोड झाला, शेवट गोड झाला. तुकोबारायांचाच झालं का हो? अजून कुणी आहे का ज्यांना म्हणण्याचा अधिकार आला असेल माझा शेवट गोड झाला? अजून एक उदाहरण सांगतो बरं काही, एवढं लक्षात घ्या. एवढं एक उदाहरण घरी घेऊन गेलात ना, बस सफल होईल गड्या हे कीर्तन. आज ज्या आईच्या, आज ज्या असणाऱ्या आमच्या शालन आईच्या पुण्यस्मरणाला तुम्ही आलात ना, त्या आईला सुद्धा म्हणण्याचा अधिकार आलाय माझा शेवट गोड झाला. कसा माहितीये सांगणार आहे तुम्हाला. आज एका आईचं शेवट गोड करायचं आपल्याला. पण अजून एक तुम्हाला पुन्हा दिसेल, पण माती आड गेलेली आई दिसणार नाही, म्हणून आई तोपर्यंत तिची सेवा करा. आई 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 असते, आई मांगल्याचा सागर असते. मी तर कायम सांगत असतो, घडलेली घटना आहे, नीट लक्ष द्या. बीडमध्ये आता तीन वर्षापूर्वी घडलेली घटना आहे. एका आईनं दोन मुलं हाडाचं काढ रक्ताचं पाणी करून रात्रीचा दिवस करून मोठे केले आणि मुलं आता शाळेत जायला. पोरगा आता दहावीला गेलं, दहावीला गेलेलं पोरगा आता शाळेत गेलं होतं. शाळेत पोरग गेलं, शाळेत खेळता खेळता क्रिकेट खेळत असताना त्या ठिकाणी बॉलचा स्पीड वाढला गेला आणि बॉल येऊन अचानक त्याच्या डोळ्यावर लागला. उजवा डोळा त्या ठिकाणी रक्तबंबाळ अवस्थेमध्ये लेकरू खाली पडलं आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडलेलं लेकरू त्या ठिकाणी शिक्षकांनी उचललं आणि त्याला लवकरात लवकर जलद दवाखान्यामध्ये नेलं. पोराला फक्त आई होती, बाप नव्हता पोराला. आता आईनं त्या ठिकाणी लवकरात लवकर दवाखान्याकडे झेप घेतली. आई पळत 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 दवाखान्याकडे गेली आणि डॉक्टर साहेबांना विनंती केली, डॉक्टर साहेब काय झालं माझ्या पोराला? डॉक्टर सांगा ना काय झालं माझ्या पोराला. आणि डॉक्टरांना सांगितलं, ताई तुमच्या पोराचा उजव्या साईडचा डोळा निकामी झालाय, तुमच्या पोराचा उजवा डोळा गेलाय ताई, आजपासून तुमच्या पोरा उजव्या डोळ्यानं जग पाहता येणार नाही. तुमच्या उजव्या साईडचा उजवा डोळा तुमच्या पोराचा शिवून घ्यावा लागेल, एका डोळ्यानं तुमच्या पोराला जग पाहावं लागेल. आणि त्या आईनं सांगितलं, डॉक्टर साहेब माझा नवरा मेल्यापासून माझा नवरा मेल्यापासून मी माझ्या लेकराला सांभाळलं हो डॉक्टर साहेब. माझ्या आई घराच्या जवळ त्या ठिकाणी शाळा असल्यामुळे आई रोज त्याला डबा घेऊन जायची आणि पोराची आई डबा घेऊन गेल्याच्यानंतर सगळे पोरं त्या पोराला चिडवायचे, याच्या आई आंधळी आहे रे, बघ आंधळ्या आईचं पोरग आहे, याच्या आंधळी आहे, याच्या आई डुचकी आहे. त्या पोराला वाईट वाटायचं. एक दिवस ते पोरग घरी आलं, आईला सांगितलं, आई आजपासून माझ्या शाळेत नाही, आई आजपासून माझ्या शाळेत नाही यायचं. काय रे राजा, काय नाही यायचं तुझ्या शाळेत, तुला डबा द्यायला यायचं. आई तू जर शाळेत आलीस ना, पोरं म्हणतात याची आई आंधळी आहे, बघा रे याची आई डुचकी आहे, याची आई चकणी आहे. आई सांग ना ग, आई आई त्याच्या लक्षात नव्हतं राहिलं ना, आईने डोळा दिलाय. आई सांग ना ग, का आंधळी तू, का डुचकी आई, नको येत जाऊ शाळेत, आई नको येऊ शाळेत, आई नको येऊ शाळेत. आईला वाईट वाटलं. जीवनातला प्रसंग आहे दादा, एक सांगू, तो पोरगा हळूहळू मोठं झालं, बारावीत पोराचा नंबर आला आणि नंबर आल्याच्या नंतर सगळ्या तालुक्याला सत्कार पोराचा ठेवण्यात आला. आता सगळं गाव गोळा झालं होतं, सगळे पाहुणे रावळे आले होते, गावातले प्रतिष्ठित माणसं आले होते आणि पोराला सांगितलं, पोरा आज संध्याकाळी तुझा सत्कार आहे बघ.
पोराला आनंद झाला. पोरग घरी का नाही यायचं? आई तू आंधळी आहेस ना, लोक म्हणतात आंधळीचं लेकरू आहे, डुचकी यायची आई, नको येऊ आई तू. राजा एका डोळ्यानं पाहू दे ना मला तुझा सत्कार, येऊ दे ना रे राजा, पाहू दे मला समाधान वाटेल. आई तू जर माझ्या सत्काराला आलीस ना तर आजपासून मी तुला बोलणार नाही, मी तुला सोडून निघून जाईल. वाईट वाटलं आईला. रात्र झाली, सगळं गाव गोळा झालं आणि पोराचा सत्कार चालू झाला. आणि आंधळ्या आईला कुठं राहतो, आई असते ना, आई आई असते हो नसते, सांभाळणारी बाई असल्यावर कळत.
आणि आमचा पण मेहुणा आला बरं का वर्ष सरादला, त्याला न्यायला आलो मी लोटवाडीत. तो रस्ता माळा नसल्यामुळं काय आहे, माळाचा रस्ता असल्यामुळं गावत नाही, ते असं हे पाठांगा नाही, त्यामुळे कुठल्या रस्त्याने कुठं जायचं समजत नाही. म्हणून त्याला मागच्या वेळेस मी चुकत चुकत हुडकून काढलं होतं, पण ह्याला गावणार नाही गेले की तसं. म्हणजे असं आलं बा गाडी, असं आलं बघा. तर चला.
आषाढी कार्तिकी मंगल नैती चरण माझे ज्ञान सुंदर श्रीरामाचे होय मुक्ती.
ए ए
श्रीदेव श्री देव श्री पांडुरंग रुक्माई वल्लभ आईच्या वल्लभ भावे प्रकाशिले आरती ज्ञान राजा महाकर्मयती
श्रीराम
राजा रूपने ज्ञान ज्योती श्रीमती साधू संत आरती ज्ञान राजा प्रगट भूय बोले विश्व ब्रह्माची जनार्दन पाहित कधी गेले ज्ञान राजा महाकर्मयती आरती तुकारामा स्वामी सद्गुरुदामा सदानंद मूर्ती पाहिता कवी आमा तुकारामा रागवी सागरात पाषाण तारिले अभंग रक्षिले स्वामी सद्गुरुदामा सदानंद मूर्ती पाहिता कवी आमा तुकारामा तुपिता तुलनीचे ब्रह्म
राम आज जय सद्गुरु महाराज की जय, सद्गुरुदेव महाराज की जय.
गोरे नाही का गुरुजी हो? फुलं सगळ्यांनी येऊन जाग्याला टाका, लांबनं फुलं फेकू नका. झाले तर तुम्हाला फक्त आता टावेल टोपी तुमचं काय पाहुणे झालं असेल तेवढं देणार आहे बरं का त्यांना.
उषा, ए खुशी, खुशी, ए माझ्याकडे नाही. ये. खाली बसायची कशी लेकरं दिसते ना, उभा राहायची का नाही?
ए शिवानी, इकडे बघ. शिवानी, शिवानी, तुझं काय काम आहे का आत्यापाशी?
बापरे, बापरे, बापरे.
आता नाही तुझी.
माझी आहे की म्हणावं.
हो हो हो, कोंडू तात्या आलं. हो हो, एंट्री. हो, एक नंबर एंट्री. हो, वा, काय म्हणते ती कोंडू तात्या? हो, मामानं भाच्यांना उचलून घेतलं. कोंडू तात्या दिसतच ना.
तुमचं नाही, ह्यांचं पहिल्यांदाच भेट नाही, ह्याच्या आधी पण झाली.
वास्तू शांतीला. कोंडू तात्या नमस्कार. काय
नाही हो, गावठी सुन.
दुनियात पण बघा बस का.
असं असं बघायचं, असं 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 असं.
हो का, हो का, हो का, मामींचं ताट. ओक, लगेच चालू केला. इकडे बघू.
आता बघत.
ए बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे. हा, छान आहे, छान आहे.
कुठं पण बघा, डायरेक्ट आबाळातच बघा. मग झाला, आता आम्ही आता निघायला लागलोय सगळे. कुठे गेल्या मामी? कुठे गेल्या? हा बघा, तिकडून ते मोळवर आलते, आम्ही इकडून आलो. कार्यक्रम पूर्ण झाला तर आता.